गाईस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आम्ही चाललो कुठे मनीषाला सांगेल बघा.
तर मित्रांनो, आज चालून आम्ही चिंबोऱ्या पकडायला वंशला घेऊन जातो चिंबोऱ्या पकडायला. बघा कशा चिंबोऱ्या भेटतात.
गाईस, आता आम्ही चाललो चिंबोऱ्या पकडायला होडीन.
टाइम झालाय ऑलरेडी मित्रांनो, एक तास तरी आपल्याला लेट झालाय. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात.
गाईस, आता आम्ही बसलो होडीन, आता चाललो आम्ही. बघा, आम्ही फग घेतला, अजून चिंबोऱ्यांचा डोकचा पण घेतला, कोंबड्यांचा डोकचा घेतला आणि आता मनीष चाललो बोट. हा
गोला खिसते काही लोखंडाचा जो जड असतो तो, म्हणजे त्याच्यान वडे आपल्या आटकून राहत एक ठिकाणी. बघा आपला लोखंडाचा चोरला कोणतरी, त्याच्या मुलं बघा ईट बांधली.
चला आता आपण जाऊ.
चला गाईज, आता लोकेशन वर गेल्यावर तुम्हाला भेटू डायरेक्ट तिकडं. तिकडं पण दाखव बस.
गाईज, आता मी कोंबडीच्या डोकच्या बांधायला सुरुवात केली आहे बघा.
बांधायला सुरुवात कर.
आता
दोन बांधल्या ना, आता तिसरी बांधतोय. म्हणजे आहे ना मित्रांनो, ही चिंबोरीचा स्पेशल खाना आहे.
हा
अशा लावल्या मोठ्या तर मोठी चिंबोरी, म्हणजे छोटी लावली तरी मोठी पण येईल, असं काय नाही, भरोसा नाही. बघू आज किती चिंबोऱ्या भेटतात. आता नाही डायरेक्ट आपण आहे ना फग उठवताना भेटू, कारण आपल्याकडे टाइम कमी आहे नाही जय वंश.
हा गाईज, अजून जय पण येणार आहे. आता बघू, आता आपण बांध तर घेतला तर तिथं जाऊ आपण आणि मग जयला घेऊ, त्यानंतर काहीतरी खाऊ आणि मग निघू आपण फग टाकायला.
फग उठवाला म्हणजे पालवाला
हा चला गाईस, आता मी फग टाकायला घेतला बघा.
सुरुवात केली आम्ही.
बघा
ही कुर्लीची जागा बाबा,
कोरलीची जागा ही.
मस्त इथं मोठ्या चिंबोऱ्या येतात.
इथं मोठे मोठे येतील बघा. इथं सोडलं ना आपण मस्त पैकी येते.
लगेच आहे ना, इथं एक टाकायचा, जास्त लांब नाही लांब ना टाकायचं आपल्याला.
मग काय आपल्याला इथंच यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं कसं आहे.
बघा असं टाकायचं. कोरलीची जागा आहे, हे डांगेची जागा सर.
भेटला पाहिजे काय आज तीस तरी भेटला पाहिजे. बघू किती भेटतात आता आपल्याला. आता जय येईल थोड्या वेळ, आता आम्ही जाऊ जुईला. तर चला आता बाय.
घ्यावा जाऊ आपण वडी घेऊन.
हा जय पण पहिल्यांदा आता येईल आणि मी गाईस माझ्या फोनाशी ना शूट करत आहे.
ए असं नको बोलू, त्यांना काही समजत. माझा फोन माझा फोन तू तुझा फोन असं
गाईस, तर चला आता आपण जाऊ. मग टाकत टाकत जयला घ्यायला नांगर टाकत टाकत जाऊ आपण. एवढा वेळ नाही,
थोडा टाइम लागेल फक्त टाकायला,
फक्त टाकायला थोडा टाइम लागेल आपल्याला,
ऑलरेडी लेट झाला आपल्याला.
लेट झालाय आज.
चला आता डायरेक्ट आपण पालवताना भेटू याला ना.
हा चला
गाय जे दोन तीन फक्त राहिले ते टाकतो मग.
माझी टाकायचीच वेगळी पद्धत आहे. पप्पा जवळ घेतो होरे आणि लांब उरवतो. मला असं नाही जवळ घेतो आणि जवळच उरवतो. दोनच राहिले शिकायचे. असं दाखवू इकडे. तर चला काही लास्ट राहिलाय तो टाकतो आणि टाकू आता. आता जाऊ सॉरी जयला आणायला जाऊ, मग ते जाता आता टाइम होईल. जाऊ आपण दहा पंधरा मिनिटां बघतो, जाऊ भेटू आपण. चला
गाईस आता जय आलाय बघा, तिथं मस्त एक उभा आहे बघा. जय हसते बघा कसा. आता जयला घेऊ अजून फक टाकलं ना मग ते घ्यायला जाऊ आपण. तर चला
राहू दे, आहेत मी दोन आहेत, दोन या आणले.
चला आता जय आलाय, जयला घेऊ अजून जाऊ. गाईस आता आलता मी जयला घातला. अजून पप्पा बघा, पप्पा चला चाललो.
हम्म.
चला काही आता उचलाला म्हणजे उठवायला जावं, पण आता पालवणी करायला.
जय बघा, जय भाई कसा वाटतंय?
जय भाईला मजा येते.
हसते बघा कसा. तर आता चला अजून जाऊ फगुटवाला. आता तर काहीतरी खाऊन घेऊ, त्यानंतर जाऊ मग. चला गाईज आता मी फग उचलला आहे, मग टाकलेला आहे.
दाखवलं ना.
आता बघा,
पालवाला करतो आता सुरुवात म्हणजे.
चला आता सुरुवात करू आपण गाडाला.
जय भाई आलाय, चिंबोरी आलाय.
ए बघ.
जय भाई बघू जय भाऊच्या नावाने चिंबोरी निघते का.
केलेले केलेले तर केलेले
गाईज बघू बघू,
आली आली जय भावा,
केलेले ए केलेले
आली आली पहिली चिंबोरी आली गाईज आपली.
आली.
गाईज पहिलीच लागलेली आहे चिंबोरी. आता बघू
ए नाचो
भाई मजा आली हा, पहिली चिंबोरी लागली तर.
म्हणजे जय भाई लकी आपल्याला. हो जय भाई हसतय.
हा जय जय भाई लक्के जय भाईची ना किती चिंबोऱ्या भेटतील ते आपल्याला
हम्म. सलग सांगू नाही शकत, लय वाटतील.
जरासा वरती कर कॅमेरा.
गाईस? लय भेटतील बघा तुम्ही. आताच एक भेटले बघा, तुम्हाला दाखवतो. दुसरं फग उचलायला घेतलाय बघा, चिंबोरी निघते का शंभर टक्के.
नाही आली, खाली गेला बघ.
थांब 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 थांब, निघाल. ए तुझ्या आईला.
गाईस नाही आली चिंबोरी याला. अजून आहेत गाईस तिथं पण आहेत बघा. बघा तिथं आपण जाऊ अजून काढू बघू, निघली तर निघली.
ए ए तिथं तिथं आहे.
इथं येऊ आपण तर इथं लागल चिंबोरी. बघू आता काय होतंय. निघ लागली तर लागली हिला. गाईस आता इथं आलो आम्ही बघा.
ते साईड ते तिथं पण आहे आणि इथं पण आहे.
आता फक दिसते ना चिंबोरी
आली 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 आली
आली आली
आली,
आली.
कुर्ली कुर्ली आली.
कुर्ले आले
काहीच मनीष पण
ए भाई भाई बढिया ये.
हे बघ मोठी आली दाखरे.
गाईस, लय मोठी आली बघा.
ही बघ बघ.
बघा शंभर टक्के जय व्हायला के दोन दोन आले.
जय भाऊ लकी आपला.
आता बघू अजून आहे तिथं रास आहे, ईट नाही ते ये
अरे इथं कधी इथे सॉफ्ट सॉफ्ट
ते आता बघू अजून एक आले, दोन दोन आले.
नीट असते तर गेली असती गेलती.
मस्त मजा आली आज.
नीट नीट असते.
आली आली, चालू करू का?
आली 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 आली
चला आली
तिसरी आली, तिसरी.
तिसरी आली,
तिसरी आली बघा तुम्ही.
तिसरी मस्त
जय भाई, कसं वाटतंय?
मस्त वाटते गाईस. आता ती आता एवढा चेन आला तिथं बघा, बघू आता येते का तर बघू.
तिसरी आली. शेणा लावलं. ओ येऊ उभा राहताय मार्याला.
बस खाली बस.
कलती बस ना.
तर आली
आली
बुडू बुडू. आली आली आली, चौथी आली, चौथी आली.
आली चौथी. इथे येऊ दे द्यावा.
आली, शपथ बाबा बाबा, भरलेली कुर्ली आली. इकडे दाखल नाही.
ये आईला
बघा गाईस, भरलेली कोरडी आली.
आता ती पण गेली आतमध्ये. वा जय भाई, जय भाई खाणार का आता?
गाईस एक नंबर भरलेली कोरडी आली.
सहावी चालू झाली, सहावी.
भाई तर मग
एक नंबर. कौशी येत नव्हता कंटाळा, आता आला किती टाइम ना.
आता आला नाही. आणि ही कुर्ली आहे ना मंडळी, मी जय भाईला देणार आहे भरलेली खावाला, कारण तो छोटा आहे, भरपूर दिवसातून आलाय. पण कसं वाटतंय सांग.
चांगलं वाटते. हा तिथं पण दोन आहेत. Thirty six.
आली
ए आईला,
आली आली चिंबोरी आली.
ए, बघा कशी आली चिंबोरी.
ए भाई, हे तिथं दोन आहेत.
खतरनाक गाईस. आता आम्ही इकडनं ते दोन आहेत फरक, ते दोन तीन आहेत ते घेऊ अजून मग निघू आपण डायरेक्ट घर जायला.
ट्वेंटी सिक्स झालं, ट्वेंटी सिक्स ट्वेंटी
ट्वेंटी six झालं आता ते घेऊ अजून जाऊ जायला, कारण की चिंबोरी किती भेटल्या आपल्याला?
तिथं ट्वेंटी सिक्स सात भेटल्या.
सात भेटलं, पाणी खराब आहे.
सातच भेटल्या, जास्त भेटल्या नाही कारण की पाणी खराब आहे त्यामुळे.
बाई तो उडपल येतो ना.
चला आता मग जाऊ आपण थोड्या वेळात. आता दोन तीन फग आहेत ते घेऊ जाऊ. गाईस बघा आता होडी वाढतोय मी पहिल्यांदाच.
टाकल्या मारत होडीच्या आई तर कमी आणि टाकल्या जास्त मारतो.
काही शंभर टक्के मस्त आहे एकदम भारी वाटतंय.
तवन पुढे उद्या टाकल्या मारतो.
गाईस तर आता बघा आता आम्ही पोहोचलो, आम्हाला आता तिथं जायचं आहे. आता चिंबोला बांधायला घेतलाय मनीष भाई मान बांध. जय बाबा ब्लॉक काढते. जय भाई काय बोलता मग?
हे मनीष भाई नको बोलू, दादा बोल.
हा गाईस आता पोहोचलो आम्ही, थोड्या वेळात पोहोचू म्हणजे. आता बघा मनीष आणि चिंबोरी बांधायला.
आता मी चिंबोऱ्या बांधतोय बघा, इकडून ना घालायची हे शिंगऱ्यातून, आणि आहे ना हे शिंगऱ्यातून घालायची, लगेच असे ना वाराची, मग तिला उलटी फिरवायची, मग इथनं अशी घ्यायची, एक गाठ मारायची, पाय द्यायचा, इथनं असं घ्यायचं, वाटा मारायचा, चाकू घ्यायचा, लगेच कापायची. आणि भरलेली कुठं दाखवते तुम्हाला, हे बघा, हे दिसते लाल लाल इट, हे बघा लाल लाल इट दिसते बघा.
नसल दिसत मित्रांनो, मग भरलेली आहे ती.
गाईस तर आता सहा सप्टेंबर आम्ही चिंबोरी घालताय. आता बघू तिथे गेल्यावर एकदा दाखवेल सगळे किती आले हो, सगळे किती आहे तुम्हाला दाखवीन नीट कुठली कशी आहे ती मला पण माहिती, मनीषा सांगा आपल्याला. चल दाखव ई असे बघा एक नंबर
ही दाखल ही तुला जय भाई चावले डेंजर.
चिंबोरी आहे.
हा त्यांची ते तुझ्या आईला तो
गाईस बघा मस्त आहे की गाईस एक नंबर आहे, भरलेली पण आहे एक गाईस.
काय ठीक नाही चिंबोरी आहे.
आता मी पोहोचलोय बघा.
जय भाई डायलॉग बोल.
जय गडा
काय बोलू,
काय डायलॉग आता मागाशी कॅमेरा बंद होता तेव्हा भाई
तेव्हा कसलं भारी भारी डायलॉग
काय बोलायचं
गाईस. आता पोहोचलोय आपण. अजून चला दाखवतो तुम्हाला आपल्या चिंबोऱ्या किती भेटल्या.
तुझ्या वा ते टाका.
गाईस तर आता बघा आम्ही पोहोचलोय आणि आता जज भिजलो मस्त की पाण्यात गेलतो आम्ही. आणि जय बाबा बघा अजून तो आमचा दादा बघा कसं पळतोय. नाही दाखव ना पाहून बघा गाईस, तिथं वास होऊन आहे.
चप्पल गाईस.
कसला बॅगणार
हा गाईस आता चिंबोरे तर भेटले आणि तुम्हाला दाखवतो पण होतो.
ए बाय ये टाकलं.
आता सध्या आता पाण्यात पळलो त्यामुळे थोडा मजा आली. तर चला आता आपण चिंबोर दाखवू तुम्हाला. आता बघा तो कसा पवल, तुम्ही बघा त्याला. खतरनाक विषय
हो नाही
ये बुरलं एवढा आहे तिकडे जाम आहे.
काय
असला होंड आहे बघा. तिथं जाशाल तर अख्खाच होंड आहे, तुम्ही काय बघशाल डेंजर गाईस.
मला वाटलं गेला का यो कसला पडला बॅग त्या पायातच.
बघा गाईस आता तुम्हाला दाखवतो आम्हाला किती चिंबोर भेटल्या बघा. जय बाय फोटो काढतो.